मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Chhatrapati संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट यांच्यावर औद्योगिक वसाहतीतील जमिनी संदर्भात आरोप करीत माजी खासदार इम्तियाज जलील यांनी तीन ते चार वेळेस हरिजन या शब्दाचा वापर केला. या शब्दाचा वापर करताना इम्तियाज जलील यांनी विशिष्ट समाजाला ग्राह्य धरून असे शब्द वापरले, त्यामुळे समस्त समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. इम्तियाज जलील यांनी समाजाची माफी मागावी, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल. समाजातील नागरिकांच्या यामुळे भावना दुखावल्या आहेत. पोलिसांनी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशा आशयाची मागणी प्रभाग क्रमांक नऊ मधील शिवसैनिक तथा सामाजिक कार्यकर्ते आकाश पवार यांनी केली आहे. नाशिकच्या गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात यावा अशा आशयाचे निवेदन राहुल भुजबळ, राजू गोतीस, देवेंद्र चव्हाण, विकी जाधव, सागर खाडे, सोनू काळे, अनिल पवार, शरदचंद्र नामपूरकर, अनिकेत पगारे, दुर्गेश चौधरी, कुणाल साळवे, नितीन अमृतकर, मोनू पगारे, युवराज मनोरे यांनी या संदर्भात निवेदन दिले आहे.
संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील त्यांनी ते चुकीचं वक्तव्य केलं आणि त्याच्यामुळे आमच्या सगळ्या समाजातल्या नागरिकांचे व आमच्या अनुयायांचे मन दुखवले. तर असे वक्तव्य पुन्हा कोणत्या नेता करू नये आणि अशा नेत्यावर अशी कडक कारवाई करण्याची ही आम्ही गंगापूर पोलीस स्टेशन येथे साहेबांना विनंती केली आणि त्यांच्यावर इकडे पण नाशिकमध्ये ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करण्यात यावा. तर याच्या अशी अद्दल घडली तर बाकी कोणती नेते अशी पुन्हा म्हणजे पुन्हा कोणती नेते अशी बोलायची हिंमत करणार नाही. त्यांच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी हीच आम्ही सरकारकडनं व गंगापूर पोलीस स्टेशनचे पी I Rajput साहेब यांच्याकडे मागणी करतो. आणि त्याच्या कधी त्यांच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिसला उपोषणाला आणि आंदोलनाला बसणार आहे. पूर्ण आमच्या अनुयायी, आम्ही सगळे बुद्ध समाजाचे अनुयायी व सगळ्यांचे आणि स- सगळ्या पक्षीय, आम्ही सगळ्या पक्षीय संघ पण बोलणार आहे. सगळ्या पक्षीय पण आम्ही इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये आंदोलनाला बसणार आहे.
माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जे हरिजन शब्दाचं वक्तव्य अ, संजय शिरसाट यांना वापरण्यात आलं. त्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्याच्या वतीने, सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देऊन त्यांचा कडेकोरपणाने जाहीर निषेध करतो. पण आमच्या या निवेदनावर जर स- अ, जर इम्तियाज जलील साहेबांवर जर कारवाई केली नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. समाजाच्या सर्व पोटतिडकीने आम्ही एकदम भावना दुखावल्या. आम्हाला शब्द व्यक्त करता येत नाही, आम्हाला घाणेरडे शब्द वापर वापरता येत नाहीये इम्तियाज जलील साहेबांच्या विषयी, कारण की आम्हाला बौद्ध पद्धतीने शिकवण्यात आलेलं आहे का सर्वांचा सन्मान मान सन्मान ठेवण्यात यावा. नाही तर आमच्याकडे खूप काही घाणेरडे शब्द वापरण्यासारखे आहेत. त्यांनी आमच्या भावना दुखावल्यात.
औरंगाबाद संभाजीनगर येथे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी ज्या काही दलित समाजाच्या ज्या काही जागा होत्या त्याबद्दल त्यांनी दलितांबद्दल काही अपशब्द वापरल्याने काही आमच्या अ, बौद्ध समाजामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. सर्व समाजाच्या वतीने मी इम्तियाज जलील यांचा आणि सर्व अ, आंबेडकर अनुयायी यांनी ठरवले की यांचा जाहीर निषेध झाला पाहिजे. याचे पडसाद अ, नाशिक जिल्ह्यात नव्हे पुरा महाराष्ट्रात उमटतील. यांनी जे अ, बौद्ध समाजाविषयी जे हरिजन हा शब्द वापरला आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या ठिकाणी आम्ही अ, गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही कायदेशीर निवेदन दिले देण्यात आलेलं आहे. जोगेंद्र सिंग राजपूत या साहेबांना आम्ही हीच विनंती केली आहे की प्रशासनाने याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. इम्तियाज जलील यांच्यावर अ, संभाजीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तरी पण आम्ही नाशिकमध्ये या ठिकाणी गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही अ, ग- त्याची गुन्हा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे याची आम्ही अ, विनंती केली आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.